आज हमारे बापुरी सुनी पड़ी गाबी रे के आज हमारे बापुरी राजू बिका चौहान ये नूर सामूती 21 रुपया सप्रेम आयाच आज हमारे भी हरी सुनी पड़ी गाबी रे रो पी त आज हमारा अनिल चव्हाण येनू सामोती एकवीस रुपया सप्रेम भेट आहे धन्यवाद धन्यवाद होत प्रकारे बापुरी दोई बेडी दोई बोडी येनू सामोती एकवीस रुपया सप्रेम भेटच धन्यवाद धन्यवाद हे आज हमारे बिहारी अरे मोटके नसील मचे

બાપુ જેનો સમૂહી 11 વખત સુપ્રિમ હે હા મહારાજ कर लो आ, वो अपने ना जन्म दिने श्रावण पुंडलिक बा ये बाप यारी सेवा की आ, सेवा किदे दे करता है वो अमर वेगेस करो सेवा मलिये मेवा जन्म सफल वे जाहिर बजेल भी है तो रे मानवा रेगो तो रह जाए देखो अपन जर के बाप पचल बोलियो सवार बोलियो परवेदल लियो हानु कोली भगवान अपने स्वास्थ्य दिनो च जत्रा स्वास्थ्य अपन वत्रा जरी तब राम नाम लिदे

पणोरमीमायो

Oh. <laughs> से आपण अँड्रॉइड फोनच आपण से लोक काय करायचा मोबाईल वगैरे आणि फोन देखायला लागला फोन देखे केर भजन बोल सांभाळायला लागला भजन सांभाळाचा परंतु ओर हेटर लाइक रच कॉमेंट्स रच कॉमेंट्स म्हणजे तब्झन सांभाळेबाद तुम्ही तब केणो घेऊन हाई जोबा आपण देखाने बाद आपण कामच

santa sama gamakara हालो, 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 हालो. देखो भयाजन सांभाळ खाई जनादन न जन एनु समूह थी एकवीस रुपया <laughs> बहुमान आयाच देखो एक आहे समाज र माही मत जर्मिन मार आतर पोटी ये समाज मत सर परंतु म मन नारक्या पड़े दी मा यादिक पेटी माहिती म जनाती माळ करी माळ करी सु जेती मन काई छ मन दोस्त मंडळी सुद्धा

वन मा सोर सेवा कर मेलो छू रांगोड़ी करा मेलो छू वन दाब मेलो छू वोर बरोबर हिंड मेलो छू मन भगवान वत्री वोटे मेन मन मजा मार वही है थी वो केकेन चले गो मन कोई सामने गोर भाई तो मार कोई सामने आ कोई मन बोलियो तो मार रिस मत कर दो मैं विनती करन कुछ तमने ना। तो ना परंतु ये पर थोड़ा कमी रेदो करे भी ली दो बचो तान मत जा देखो भाई एर बाद में कहीं कहीं करा आ चले